कालपासनं 2-3 ठिकाणी रामायण ऐकायला जायचा योग आला. प्रत्येक वेळेस प्रेक्षकांच्या मध्ये बघताना एक जाणवतं की जेव्हा गायक किंवा गायिका गात असतात तेव्हा सगळे प्रेक्षक त्यांच्या बरोबरीने लिप सिंकिंग करत असतात. इतकं रामायण हे आपल्या जीवनाचा अतूट भाग झालेला आहे. म्हणजे माडगुळकर अण्णा आणि फडकेसाहेब नेहमी असं म्हणायचे की हे आम्ही केलं नाही, हे आमच्याकडनं करून घेतलं गेलं. ही गोष्ट इतकी सत्य आहे की त्याच्यानंतर प्रख्यात संगीतकार सी. रामचंद्र यांनी गदिमांच्या पाठीमागे लागून कृष्णाच्या जीवनावरती आधारित गीत गोपाल नावाचा एक सांगीतिका लिहून घेतली. खूप छान चाल त्याला सी. रामचंद्र साहेबांनी दिलेली आहे. परंतु एखाद दुसरं गाणं त्याच्यातलं लोकांना माहिती आहे, पण रामायणाच्या बाबतीमध्ये मात्र जेवढी 56 गाणी आहेत त्याच्यातली सगळीच्या सगळी गाणी लोकांना माहिती असतात आणि जेव्हा ती लागतात तेव्हा गायक आणि गायिकांच्या बरोबरीने तुम्ही पण सगळेजण म्हणत असतो, आपण पण सगळेजण म्हणत असतो. म्हणजे जसं त्यांच्या आयुष्यात तो योग होता ना की हे आमच्याकडनं करून घेतलं, तसं आपल्याही आयुष्यामध्ये हे गीत रामायण ऐकण्याचा आपल्याला योग होता, असं नाही का तुम्हाला वाटत? कारण खरोखर इतकं प्रतिभा संपन्न असं काव्य आहे ना हे सगळंच. म्हणजे या इथे लक्ष्मणा बांधकुटी, या गोदावरीच्या तटाकाठी, कोणीही माणसाने असं लिहिलं असेल त्याची चूक काही नाही अजिबात की या इथे लक्ष्मणा बांधकुटी, या गोदावरीच्या तटाकाठी. पण अण्णा माडगुळकर ते, ज्यांना सरस्वती प्रसन्न होती, सरस्वतीचा पुत्र असं त्यांना म्हटलं जायचं, त्यांनी कसं लिहिलं? या इथे लक्ष्मणा बांधकुटी, या मंदाकिनीच्या तटनिकटी. क्या बात! म्हणजे याला म्हणतात खरी प्रतिभा, आणि म्हणून तो सरस्वतीचा पुत्र. पुढच्या गाण्याकडे वळूयात. प्रत्येक शुभकार्याची सुरुवात आपण गजाननाला वंदन करून करत असतो. सुखहर्ता आणि दुःखहर्ता असा हा गजानन, त्याच्यापाशी सुख, शांती आणि समाधानाची मागणी करणारी एक रचना आता ऐकूयात. रा. बा. सोमयाजी या थोड्याशा कमी प्रसिद्ध अशा कवीची रचना यमन रागावरती आधारित स्वरामध्ये गुंफलेली आहे पंडित हृदयनाथ मंगेशकर यांनी, जी लागल्यानंतर आपल्याला गणपतीचे दिवस असल्याचा फील येईल, ती रचना आता ऐकूयात.
तुझ मागतो मी आता, मागतो आता, तुझ मागतो मी आता, मागतो आता मज द्यावे एकदंता, तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता. तुझे ठाई माझी भक्ती, तुझे ठाई माझी भक्ती, विरुठावी गणपती. तुझे ठाई ज्याची प्रीती, त्याची घडावी संगती, संगती त्याची घडावी संगती. धरणी धरायसे द्यावे, धरणी धरायसे द्यावे, सर्वाभूती लीन व्हावे. तुझ शरण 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 आलो पतित मी जाण, पतित आलो आलो पतित मी जाण. तुझा अपराधी मी खरा, तुझा अपराधी मी खरा, आहे इक्षुच्या पधरा, माझी येऊ दे करुणा, तुझ लागी गजानना, गजानना, तुझ लागी गजानना, गजानना, मज द्यावे एक दंता तुझ मागतो मी आता, मागतो मी आता, तुझ मागतो मी आता.
मंडळी, महाराष्ट्राचं आद्य दैवत म्हणजे विठ्ठल, विठोबा, ज्याला पांडुरंग असंही म्हणतो आणि ज्याला सावळा ग रामचंद्र किंवा सावळ परब्रह्म किंवा तुकोबाची आवली तर त्याला काळ्या असं म्हणायची. तर अशी शंका तुमच्या मनात येत नाही का की पांडुरंग याचा अर्थ पांढरा रंग आणि इथे तर त्याला सावळे परब्रह्म असं म्हणलंय किंवा काळा असं म्हणलंय, तर हे असं कसं काय झालं असेल? एकदा एक मनुष्य काळा ठरवायचा का पांढरा ठरवायचा? बरोबर आहे. तर ही कथा जी आहे ना, ही सुरू होते श्रीकृष्णापासनं. विठ्ठल हा विष्णूचा अवतार श्रीकृष्णाच्या काळापासूनचा. आणि श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांच्यामध्ये कायमच वाद व्हायचे. एकदा जरा तो वाद वाढला आणि रुक्मिणी घर सोडून बाहेर पडली. घर सोडून बाहेर पडली तर ती चालत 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 निघाली, ती दिंडीर वनामध्ये जाऊन पोचली. भगवंत तिच्या पाठीमागे अनवाणी पायाने निघाले. द्वारकेची वाळू तुडवत तुडवत तुडवत. द्वारकेची वाळू होती पांढरी, ती सगळी भगवंतांच्या चेहऱ्याला लागली. आणि त्यामुळे जेव्हा ते दिंडीर वनामध्ये आले तेव्हा आपण कसे धुळीने भरलेलो असतो तसे भगवंत पांढऱ्या धुळीने भरलेले होते, पांडुरंगी दिसत होते ते. आणि मग दिंडीर वनामध्ये आल्यानंतर जिथे रुक्मिणी थांबली होती तिथे ते लांबून पाहायला लागले की ही कुठं थांबलेली आहे. तर त्यांना एका घरामध्ये पुंडलिक जो आहे तो आपल्या आईवडिलांची सेवा करताना दिसला आणि तो त्यांचं नाव घेत होता. तर भगवंत रुक्मिणीलाही पाहून आनंदित झाले आणि पुंडलिकाची भक्ती पाहूनही आनंदित झाले. आणि ते म्हणले की वत्सा, मी तुझ्यासाठी आलेलो आहे इथे दर्शन द्यायला तुला. तेव्हा पुंडलिक त्याला असं म्हणले की मी आत्ता माझ्या आईवडिलांची सेवा करतोय, विठ्ठल ही वीट घे आणि तिथे उभा राहा, विटेच्या ठिकाणी तू उभा राहा. आणि म्हणून तो विठ्ठल अशा नावाने प्रसिद्ध झाला. अशी त्या पांडुरंग विठ्ठलाची आणि सावळ्या परब्रह्माची ही कथा आहे. संत नामदेव महाराजांची एक अतिशय उत्कृष्ट रचना आपण आता ऐकूयात. मालकंस या रागावरती संगीतबद्ध केलेली आहे श्रीधर फडके या संगीतकारांनी आणि अजरामर अशा आवाजामध्ये गायलेली आहे पद्मश्री सुरेश वाडकर यांनी. आपण ऐकूया जितेंद्र दादाकडून.
विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव. विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव. तुटला हा संदेहो, तुटला हा संदेहो, भवमूळ व्याधीचा, भवमूळ व्याधीचा. विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव विठ्ठल आवडी प्रेम भाव. म्हणा नरहरी उच्चार, म्हणा नरहरी उच्चार, कृष्ण हरी श्रीधर, कृष्ण हरी श्रीधर, कृष्ण हरी श्रीधर, हेची नाम आम्हा सार. म्हणा नरहरी उच्चार, म्हणा नरहरी उच्चार. आ म्हणा नरहरी उच्चार, संसार तरावया, संसार तरावया, प्रेम भाव विठ्ठल आवडी, प्रेम भाव विठ्ठल आवडी, प्रेम भाव. नेघो नामा विण काही, नेघो नामा विण काही, विठ्ठल कृष्ण लवलाही नामा म्हणे तरलो पायी, विठ्ठल कृष्ण लवलाही नामा म्हणे तरलो पायी. आ नामा म्हणे तरलो पायी, विठ्ठल विठ्ठल म्हणताची, विठ्ठल म्हणताची, विठ्ठल म्हणताची, प्रेम भाव विठ्ठल आवडी, प्रेम भाव विठ्ठल आवडी, प्रेम भाव. विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, विठ्ठल नामाचा रेटा हो, प्रेम भाव विठ्ठल आवडी, प्रेम भाव विठ्ठल आवडी, प्रेम भाव, प्रेम भाव, प्रेम भाव.
एकदा अजून जोरदार टाळ्या तबल्यासाठी. अप्रतिम तबला.